नमस्कार, गीताज व्हेज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण रव्याची कुरडई कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही कुरडई करायला एकदम सोपी आहे आणि चवीलाही गव्हाच्याच कुरडईसारखी लागते. तळल्यानंतरही छान अशी ही कुरडई फुलते, छान खुसखुशीत लागते. तर आता मग रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथे दोन किलो बारीक रवा घेतलेला आहे.
तर आता या रव्यामध्ये भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यावर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे याच्यात कुठेही गुठल्या होत नाहीत. आणि आणखीन पाणी टाकून एक पाच मिनटं हे हा रवा आपल्याला पाण्यातच ठेवायचा आहे.
तर इथे पाच मिनटं झालेले आहेत. यावर थोडासा कचराही तरंगून आलेला आहे. आता यातलं एकदम सावकाश पद्धतीने पाणी काढून घ्यायचं. तर आता यातलं वरचं पाणी काढून झाले की यामध्ये पुन्हा आणखीन पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून तीन ते चार तास हा रवा भिजत ठेवायचा.
तर इथे तुम्ही पाहू शकता तीन तास हे पाण्यात भिजत ठेवला होता. आता ह्यातलं सर्व वर निथ निवळलेलं पाणी काढून टाकायचं. आता ह्या पातेल्यातलं पाणी काढून घ्यायचं, एकदम हळूहळू काढायचं, थोडंसं कळटी करून.
पाणी काढताना पाण्यासोबत आता रवा यायला लागला की पाणी काढायचं बंद करायचं आणि आता हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
आता यातलं सगळं पाणी काढून झालंय. आता पुन्हा हे पाणी टाकून ठेवायचं आणि रात्रभर भिजून द्यायचा.
तर इथे रवा रात्रभर छान भिजलेला आहे आणि यात वर आता पाणी तरंगलेलं आणि फेस आलेला हा ओतून घ्यायचं. तर पातेलं बिलकुल न हलवता व्यवस्थित असं सावकाश पाणी काढून घ्यायचं. तर इथे अशा पद्धतीने सर्व पाणी काढून झालेलं आहे. आता यात आणखीन पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात जे गाठी वगैरे असेल त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या.
तर आता हे मस्त असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, सर्व गाठी मोडून झाल्यात. तर हा चीक आता पिठाच्या चाळणीवर टाकून व्यवस्थित असा गाळून घ्यायचा. तर इथे सर्व चीक गाळून झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर फ्रीजमध्ये हे पातेलं ठेवायचं.
तुम्ही पाहू शकता चांगला असं घट्ट झालेला आहे चीक. तर आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा.
तीन डबे चीक आहे आणि तीन डबेच पाणी टाकायचे. तीन डबे चीक आहे आणि तीन डबेच पाणी टाकायचे. उकळी आल्यानंतर त्यातलं थोडं पाणी काढून मग चीक ओतून हटायचं, का तर पातळ होऊ नये म्हणून. आणि घट झाला तर ते गरम पाणी झालेलं परत टाकता येतं. आणि अंदाजाने आपल्या मीठ टाकायचं. आता हे झाकण ठेवायचं याच्या अंदाजाने येईपर्यंत.
तर इथे पाण्याला छान उकळी आली आहे. आता यामध्ये हा चीक ओतून व्यवस्थित असं हे एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे यामध्ये गुठल्या होत नाहीत.
तर चिकाच्या गुठल्या न होऊ देताच व्यवस्थित असा पटापट हलवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने भराभर चीक हा हटवून घ्यायचा, म्हणजे याच्यात गुठल्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने चीक व्यवस्थित हटून झाला की यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटं आहारावरच हा चीक शिजून घ्यायचा.
चीक चांगला शिजला आता. असं जीभ आली म्हणजे चीक पूर्ण शिजला, की अशी जीभ आली की आता कुरडई करायला काही हरकत नाही. ते हाताळलेलं नाही.
तर कुरडया करताना एखाद्या सुती कापड भिजवून ते पिळून घ्यायचं आणि त्यावर या कुरडया करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने सर्व कुरडया करून ह्या दोन दिवस कडक उन्हात छान वाळवून द्यायच्या. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर हात ओला करून कुरडया पलटी करून घ्यायच्या, म्हणजे त्या चिकटत नाही आणि तुटतही नाही. तर इथे ह्या दोन दिवस छान कडक उन्हात कुरडया वाळवून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा कुरडया झाल्या आहेत. तर यात काही भुगा निघतो तर त्या भुग्याची कुरडईची भाजी छान होते. तर कुरडईची भाजी कशी करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तर आता हे कुरडई तळून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता कुरडई किती छान अशी फुलली आहे.
अशाच मस्त वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी गीताज व्हेज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा.